Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुम्ही बघा, इथं मी तुम्हाला दाखवत आहे, आज मी उपमा करणार आहे आणि त्याच्यासाठी मी मोठा रवा घेतला आहे. आधी पाणी गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. मी 1.5 कप रवा घेतलेला आहे मोठावाला आणि त्याला असं छान भाजून घेतलेलं आहे तूप टाकून. आणि तुम्हाला दाखवत आहे बघा, असं लालसर असं छान भाजल्यानंतर उपमा फार छान लागतो. उपीट आमच्याकडं म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी कढई घेतलेली आहे, त्याच कढईमध्ये तेल 2 पळी, परत मोहरी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर जिरे टाकलेले आहेत बघा. आणि ते तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे फ्रेश असा हिरवा, त्याची टेस्ट फार छान लागते. त्यानंतर हिरवी मिरची छान परतल्यानंतर कांदा आणि मग नंतर हळद, मीठ, डाळवं बघा. आणि छान असं शेंगदाण्याचं साल्ट काढून घेतलेलं आहे, म्हणजे खूप छान लागतं उपीटमध्ये. आणि माझ्या मुलांना फार आवडतं, तुम्हाला कसं आवडतं बघा. आणि मस्तपैकी असं भाजलेला रवा टाकलेला आहे आणि त्याला परतून घेतलेला आहे छानपैकी. गरम झाल्यानंतर त्याच्यात गरम पाणी असं टाकायचं आणि थोडंसं लांबच राहायचं, कारण की ते पाणी टाकल्या टाकल्या असं वर येतं. तुम्हाला मोकळा आवडतो किंवा मग चिकट आवडतो, त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. मी 1.5 कप रवा घेतला होता, त्याला मला 2.5 कप पाणी लागलेलं आहे. आणि मला कोरडाच आवडतो, असं मोकळा मोकळा असा उपीट आवडतो. आणि तुम्हाला कसं आवडतो. त्यानंतर कोथिंबीर अशी हिरवीगार वर पेरलेली आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की गरम गरम असं उपीट मी प्लेटमध्ये काढत आहे आणि किती छान असं रवाळ रवाळ झालेलं आहे. मोठा रवा असला की खूप छान होतो. आणि मग लिंबू आणि चमचा.